हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर आज आहे शनिवार आणि सकाळी सकाळी माझी झाली चांगलीच गंमत. तर ब- डीमार्टमध्ये गेल्यानंतर मला फक्त बदाम आणि स पंपकिन सीड्स दिसले म्हणून मी पटकन हे पाकिट उचललं. घरी आल्यानंतर कळलं, अरे बापरे, ह्याच्यामध्ये चिया सीड्स आहे. म्हटलं आता आणलं आहे तर खाऊन बघूया. तर आज सकाळी सकाळी हे पाकिट उघडलं तर त्याच्यामध्ये चिया सीड्स, जवस, तसंच बदाम आहे, थोडेसे पिस्ता होते चांगले रोस्ट केलेले. मग त्यामध्ये थोडंसं एक अर्धा ग्लास असं मी दूध टाकलं आणि ते छान एक अर्धा तास भिजत ठेवलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं, म्हणजे छान थंड खात आहे. ही माझी पहिलीच वेळ आहे की मी चिया सीड्स खाते, ह्याच्या आधी मी कधीच खाल्लं नव्हतं, तर मला ती काही टेस्ट माहिती नव्हती. सो मला ते थोडंसं वियर्ड वाटत होतं की अरे, म्हणजे विदाऊट टेस्ट आपल्याला जे माहीत नसेल ते खाणं माझ्यासाठी थोडंसं वियर्ड असतं, म्हणजे टेन्शनचं काम असतं. आता हे मी घेतलं, ते भिजत घातल्यानंतर त्याचं टेक्स्चर थोडंसं थिक झालं, म्हणजे आधी जरासं दूध पातळ असं ते थोडं थिक झालं, तर मला ते टेन्शन आलं, अरे बापरे, आता कसं खायचं. आणि मी त्याच्यामध्ये काहीच ॲड केलं नाही, जस्ट दोन चमचे ते घेतले आणि त्याच्यामध्ये दूध टाकलं. मला लक्षात आलं आपल्याकडे पपई आहे कापलेली, याच्यामध्ये थोडीशी पपई टाकूया. मग त्याच्यामध्ये थोडीशी पपई ॲड केली, पपईचे दोन चार तुकडे ॲड केले आणि ते पुन्हा छान मिक्स केलं. आणि ट्रस्ट मी, खूप टेन्शन घेऊन मी खात होते, पण खाल्ल्यानंतर मला म्हणजे अजिबात वाईटही नाही वाटलं आणि एकदम वाव असं पण नाही झालं. It's okay, म्हणजे ओके मी हे खाऊ शकते असं मला झालं. तर त्याच्यामध्ये स्वीटनेससाठी मी काही टाकलं नव्हतं, म्हणजे साखर तर नाहीच आपण घालायची, पण मी मध घातलं नव्हतं किंवा कुठलं अजून वेगळं काही जसं त्याच्यामध्ये ॲड केलं नव्हतं, त्यामुळे तो गोड थोडंसं कमी होतं, पण पपईचा स्वीटनेस होता, ड्रायफ्रूटचा स्वीटनेस होता, त्याच्यामुळे मला ओके ओके वाटलं, काय नो प्रॉब्लेम. नेक्स्ट टाईम मी बनवताना त्याच्यामध्ये मला समजलं की काय ॲड करायचं. आता नेक्स्ट टाईम मी जेव्हा ॲड करेल त्याच्यामध्ये थोडंसं फ्रूट्स ॲड करेन किंवा मध थोडंसं ॲड करेल आणि ते खाईल, पण मला चांगलं वाटलं, it's okay. जे चुकून आलं पण त्याचा फायदा झाला असं झालं. तर म्हटलं चला आपण हे खाता खाता आता स्वयंपाकाला सुरुवात करू. सो ते बाऊल बाजूला ठेवलं आणि आता म्हटलं डाळीला ऑलरेडी मी डाळ उकडून घेतली होती, शिजवून घेतली, आता फोडणी देऊया. हे जे ॲमेझॉनवरून चाकू मागवले ना, प्रचंड कामाचे आहेत, म्हणजे प्रचंड खुश आहे मी ह्या चाकूंवर, म्हणजे फटाफट कटिंग होतं. आणि मेन किचनमध्ये मला वाटतं की यार, म्हणजे फटाफट जेव्हा कटिंग वगैरे होतं ना, तो जो टाईम वाचतो ना तो सगळ्यात महत्त्वाचा असतो. नाही तर जे कापलं जात नाही पटापट, मग टमॅटो कापला जात नाही, हे नाही, मग तो जे मूड ऑफ होतो ना तो बेकार असतो. सो इथे मग मिरची कापून घेतली, कोथिंबीर कापून घेतली, लसूण आहे तो छान खलबत्त्यामध्ये चेचून चेचून घेतला. मी मोस्ट ऑफ चेचूनच घालते, बारीक चिरून कधीतरी वगैरे असं भाजीमध्ये असेल तरच घालते. ॲक्च्युली डाळ इथे उकडून झाली होती आणि माझ्या लेकाने जी रवी असते आपली घुसळायची ती हरवून ठेवली, खेळायला घेतली आणि कुठेतरी हरवून ठेवली. सो माझ्याकडे आता सध्या नाही आहे, तर मी जो आपला चमचा असतो डाळीचा त्याच्यानेच ती थोडीशी डाळ घातली आणि ते आता माझं तसं काम सध्या चाललेलं आहे. पुन्हा आपलं एक एक बाईट घ्यायचं आणि कामाला सुरुवात करायचं, असं माझं थोडंसं काम चालू होतं. तर खात खात मी सगळा स्वयंपाक हे करत होती. तर इथे छान तेल टाकलं आणि डाळीला फोडणी दिली.
डाळीला फोडणी झाली, डाळीचं पातेलं दुसऱ्या गॅसवर शिफ्ट झाले आणि आता दोडक्याची चटणी करायची. तर दोडके स्वच्छ धुवून घेतले, पुढून मागून थोडेसे कट करून घेतले आणि त्याचे छान बाहेर जे शिरा असतात ना त्या छानपैकी काढून घेतल्या, म्हणजे व्यवस्थित त्या शिरा काढून घ्यायच्या, अजिबातच त्याच्यामध्ये जरा पण ते शीर किंवा ती साल नाही राहिली पाहिजे. तर व्यवस्थित त्या शिरा आहेत त्या काढून घेतल्या आणि त्यानंतर पुन्हा एकदा दोडका जरा स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण की आपण जेव्हा शिरा वगैरे काढतो त्या बऱ्यापैकी त्याला ते चिटकलेलं असतं. त्याच्यामुळे एका बाजूला डाळ चांगली उकळते, शिरा काढून घेतल्या त्याच्यानंतर मधून असा दोडका आहे जरा कापून घ्यायचा. जर खूप निबार त्याच्यामध्ये असे जाड जाड बिया असतील तर त्या काढून घ्यायच्या, अदरवाईज तुम्ही नॉर्मली असा बारीक कापून घेतला तरी चालेल. तर ह्या खालच्या भागाला थोड्याशा बिया होत्या तर त्या थोड्याशा बिया काढून घेतल्या आणि पुन्हा तो असा मीडियम साईजमध्ये कापून घेतला. तर दोडक्याची चटणी करायची आहे. तर इथे आधी हे दोडका आहे तो साईडला आधी कापून घेतला आणि व्यवस्थित एका बाजूला ठेवला एका प्लेटमध्ये काढून. आता घ्यायचं आहे खलबत्ता. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तुम्ही मिक्सर घेतला तरी चालेल. आता खलबत्त्यामध्ये मी चार हिरव्या मिरच्या आहेत त्या बारीक चिरून घेतल्या आहेत, दोन तीन तुकडे करून घेतले. त्याचप्रमाणे पाच चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. थोडीशी कोथिंबीर घ्यायची, कोथिंबीरमुळे फ्लेवर आहे तो खूप छान येतो, त्यामुळे थोडीशी कोथिंबीर चांगली स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये चिरून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे आल्याचा एक अर्धा इंचाचा तुकडा किंवा थोडंसं आलं तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही थोडंसं आलं घालायचं आणि पुन्हा हे चांगलं आहे आपल्याला तो ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीराचा ठेचा आहे तो आधी बनवून घ्यायचा आहे. याला कारण सांगते, आपल्याला दोडका आहे तोही आधी आपल्याला चेचून घ्यायचा आहे. पण जर दोडका चेचल्यानंतर तो पुन्हा काढून ठेवा आणि मग त्याच्यामध्ये ठेचा बनवा तर ते थोडंसं हे होईल. मग ठेचाचा जो तो तिखटपणा आहे किंवा जो राहिलेला त्याच्यामध्ये मिरची असते ती कुठे जाणार, त्याच्यामुळे मग आधी दोडका असा बारीक चिरून घेतला, मग आधी ठेचा बनवून घेतला आणि मग खलबत्त्यामध्ये थोडे थोडे दोडक्याचे तुकडे घातले आणि चांगला दोडका आहे तो असा चांगला नरम करून चेचून घेतला. एकदम पण त्याची ग्रेव्ही नाही करायची, पेस्ट नाही करायची, मीडियम राहायला पाहिजे. त्यानंतर एक कांदा घेतला, कांदा चांगला बारीक चिरून घ्यायचा. तुम्ही आजकाल कितीही महागातले कांदे घ्या, आतमधनं हलका तरी त्याला थोडासा डाग लागलेला असतो तर तेवढा डागाळलेला भाग काढून घ्यायचा, अख्खा तेवढ्यासाठी कांदा फेकून द्यायचा नाही. चांगला बारीक आहे कांदा चिरून घ्यायचा आहे.
आणि आपल्याला आता दोडक्याची चटणी आहे ती करायची आहे. इथे कढई घेतली आहे. कढईमध्ये नेहमीप्रमाणे आपल्या आवडीचं तेल घालायचं. तो तेल आहे ना थोडंसं याच्यामध्ये कमी घाला, तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं जास्त घातलं तरी चालेल. त्याच्यामध्ये जिरं घालायचं, कढीपत्ता घालायचा. जिरं कढीपत्ता चांगला तडतडला की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला आपला कांदा घालायचा. कांदा चांगला लाल होईस्तोपर्यंत फ्राय करायचा. कांदा चांगला फ्राय केला की आपला जो ठेचा आहे ना तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आणि ठेच्याचा वास जोपर्यंत निघत नाही, म्हणजे फ्लेवर जोवर येत नाही तोपर्यंत त्याला चांगला परतून घ्यायचा. चांगला तो परतून झाला की आपला जो टेचलेला दोडका होता तो त्याच्यामध्ये ॲड करायचा. आता मी पुन्हा एकदा सांगते, जर तुमच्याकडे खलबत्ता नाही आहे तर तुम्ही मिक्सरमध्ये पण ते करू शकता, पण ओबडधोबड ठेवा, अगदीच त्याची ग्रेव्ही करू नका. चवीप्रमाणे मीठ घालायचं, पुन्हा चांगला परतून घ्यायचा, झाकण ठेवायचं. एक पाच मिनिटांनी पुन्हा झाकण उघडायचं, बघायचं चांगला व्यवस्थित शिजलाय का. मेन म्हणजे आपल्याला वाफेवर शिजवायचा आहे, पाणी अजिबात ॲड करत नाही करायचं नाही, कारण की दोडक्यामध्ये ऑलरेडी पाण्याचा अंश असतो, त्यामुळे जेव्हा आपण चेचतो तेव्हा त्यातनं पाणी बाहेर येतं. तर आहे त्या वाहेच्यावरच आपल्याला शिजवायचं आहे. दोन तीन वेळा झाकण उघडायचं, बघायचं आणि दोडका शिजवून घ्यायचा. आणि अशा पद्धतीने आपली इथे मस्त खमंग अशी दोडक्याची चटणी आहे ती तयार झालेली आहे. ही तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, डाळ भाताबरोबर खूप सुंदर लागते. इथे चपाती, डाळ भात असं मस्त आज आमचा बेत झालेला आहे. त्याचप्रमाणे इथे निलॉन्सचं ना अस्सल मराठी, मला पहिल्यांदाच मी हे लोणचं पाहिलं, म्हटलं चला अस्सल मराठी आहे बघूया कसं आहे. तर थोडंसं आज लोणचं पण मी ते ट्राय केलं, खूप सुंदर आहे, म्हणजे छान आहे. नेहमीच्या आपल्या फ्लेवरपेक्षा थोडंसं वेगळं काहीतरी पाहिजे तर हे नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. तर अशा पद्धतीने आजचा मस्त दिवस आहे तो माझा चुकून जे काही आलं होतं तोही खूप छान गेला. म्हणजे चुकून चुकून जे चिया सीड्स आले होते तेही खूप चांगले लागले आणि अशा प्रकारे दोडक्याची चटणी दुपारच्या जेवणाला होती. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. त्याचप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं. तर गाईज मला कळत नाही की तुम्ही मी ज्या रेसिपी दाखवते तुम्ही बनवता का, तर मला प्लीज कमेंटमध्ये सांगा की रेसिपी तुम्ही बनवता आणि खाता का आणि तुम्हाला ते चवीला कशा वाटतात. ते पुन्हा भेटूयात वेगळ्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, काळजी घ्या आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.